<clears throat> काही मोडस ऑपरेंडी करणारे लोक अशी मांडणी करतात की जरांगे पाटलासमोर सोबत शेकडो वाहनांचा ताफा असतो, त्यांनी मोठ्या प्रमाणावर सभा घेतल्या, मग या सभेला जे वाहनांचा खर्च आला, जेवणावळीचा खर्च आला, हा करतोय कोण? जरांगे पाटलांना रसद पुरवतंय कोण? या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> काही मोडस ऑपरेंडी करणारे लोक अशी मांडणी करतात की जरांगे पाटलासमोर सोबत शेकडो वाहनांचा ताफा असतो, त्यांनी मोठ्या प्रमाणावर सभा घेतल्या, मग या सभेला जे वाहनांचा खर्च आला, जेवणावळीचा खर्च आला, हा करतोय कोण? अशा प्रकारचे आक्षेप अनेकांकडून नोंदवण्यात आले. तर आपल्याला नेमकं पाहायचं हे नेमकं काय आहे, हे गौडबंगाल कसं आहे? तर काही लोक असं म्हणतात की जरांगे पाटील हे शरद पवारांसाठी काम करतात, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते विरोधी पक्षासाठी काम करतात, कारण लोकसभेला काँग्रेसला देखील फायदा झाला, लोकसभेला उद्धव ठाकरेंना देखील फायदा झाला, लोकसभेला शरद पवारांना देखील जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा फायदा झाला, असा आक्षेप काही लोकांचा आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की ते एकनाथ शिंदे साहेबांचे साठी काम करतात किंवा त्यांचे आणि यांचे चांगले संबंध आहेत, असंही काहींचं म्हणणं या ठिकाणी आहे. तर काहींचं म्हणणं आहे की आणखी वेगळेच आक्षेप त्या ठिकाणी नोंदवतात. तर कुणी काही म्हणून बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही, कुणी काय बोलायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर काहींचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी निवडणुकीत कुणाचं काम केलं? तर जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीत कुठल्याही पक्षाचा प्रचार केला नाही. आता ते कसे निवडून आले, कोणाविरुद्ध लाट होती, हा एक संशोधनाचा भाग आहे. तर त्यांनी एकच वाक्य त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीत वापरलं, ज्याला पाडायचंय त्याला पाडा. आणि याचा फटका कुणाला बसला, कोण निवडून आलं, कोण कधी न निवडून येणारं निवडून आलं, ज्याच्याकडे बूथ यंत्रणा नव्हत्या ते निवडून आलं, ज्याच्याकडे तगडी बूथ यंत्रणा होती ते निवडणुकीत पडलं. तर हे भाग जरी वेगळे असले तरी ज्याला पाडायचे त्याला पाडा, एवढा एकच शब्द त्यांनी या ठिकाणी वापरला. विधानसभेत त्यांनी कुणाचाही प्रचार केलेला नाही. आता ते कसे कोण निवडून आले हा राजकीय पक्षाचा प्रश्न आहे, इथं हे सामाजिक आंदोलन या ठिकाणी आहे. <clears throat> Antarwali सराटीमध्ये अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड येथे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला आणि त्याच दिवशी त्या ठिकाणी दुपारी अंतरवाली सराटीत आमरण उपोषण केलं. आणि एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला शांततेत बसलेल्या आंदोलकावर मोठा लाठीचार्ज त्या ठिकाणी करण्यात आला आणि हे आंदोलन राज्यात त्याची तीव्रता पसरली आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर होत गेलं. तर चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांनी दोन कोटीहून अधिक समाज बांधवांची बैठक घेतली. इथेही पुन्हा आक्षेप घेण्यात येतो की सभेला तीनशे चारशे एकर जागा लागली, सभेला मंडप टाकला गेला, इथं सभेच्या जेवणावळ्याचा खर्च कोणी केला, सभेला लोक कोणी आणले, त्यांना गाड्या कोण पुरवतं, इथंही आक्षेप घेण्यात आला. तर इथं राज्यातील ज्येष्ठ मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेब असं म्हटले की कोणी दहा रुपये देत नाही, मग हे सात कोटी रुपये कोणी दिले, असा आक्षेप या ठिकाणी समाज माध्यमातून व्हायरल झालेला आहे. तर इथलंही आपण तथ्य जाणून घेऊ. या सभेसाठी जवळपास पार्किंगसह आणि सभास्थळ जवळपास चारशे एकर जागा लागली. तर या ही जागा म्हणजे ही शेती दलित बांधव असतील, धनगर बांधव असतील, वंजारी बांधव असतील, माळी बांधव असतील, विविध ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, यांनी स्वतःची पिकं काढून घेतली. पिकं काढायला सुद्धा आली नव्हती, तर ती अगोदरच पिकं काढून घेतली आणि मोकळं रान करून दिलं. तिथं रोटावेटर मारलं आणि फुपाट्यात लोकं बसली. कुठलाही मंडप नव्हता, फक्त एकच स्टेज होतं. आणि आदल्या दिवशी लोकं मुक्कामाला येणार होतो म्हणून लाईटिंगची सोय करण्यात आली, त्यामुळे कुठलाही खर्च नाही, फुपाट्यात लोकं बसलेले आहेत. आणि राहिला प्रश्न त्यांना नाश्ता पाणी जेवण कुणी दिलं, तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे बा फाट्यावर, चौकात, आजूबाजूला, तर आजूबाजूच्या सत्तावीस गावांनी त्या ठिकाणी याचा खर्च उचलला. आणि इतकंच नाही तर विविध समाज बांधवांनी त्या ठिकाणी जेवणाचे स्टॉल लावले, नाश्त्याचे स्टॉल लावले, पाण्याचे स्टॉल लावले, चहाचे स्टॉल लावले, अशा अनेक प्रकारचे स्टॉल त्या ठिकाणी लावले. मग जरांगे पाटलांना रसद पुरवतोय कोण, तर हा फाटक्या घरातील सर्वसामान्य माणूस, तो वेगवेगळ्या जातीतील वेगवेगळ्या धर्मातील माणूस या ठिकाणी आहे. म्हणजे अगदी मुस्लिमांनी पाणी वाटलं, बौद्धांनी पाणी वाटलं, अगदी धनगर, वंजारी, बंजारा सगळ्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहकार्य हे जरांगे पाटलांना केलेलं आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी जरांगे पाटलांनी आणखी एक मोठी सभा दसरा मेळावा हा नारायणगडावर घेतला. तिथंही तोच प्रकार, तिथंही त्या ठिकाणी करोडो समाज बांधव आले, आपापल्या वाहनात आले, ते ट्रकनं आले, ट्रॅक्टरनं आले, टेम्पोनं आले, मोटरसायकलनं आले, कारनं आले, जीपनं आले, कशा कशाने आले, तर ते स्वखर्चानं आलेले बांधव आहेत. आपण पाहतोय का राजकीय नेत्याला जर गर्दी गोळा करायची असेल तर नाकी नऊ येतात, इथं मात्र तसा प्रकार नाही. इथं त्या ठिकाणी लोक स्वखर्चानं आले तर त्यांच्या राज्यात चारशेपेक्षा जास्त सभा झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. कोणालाही तिथं त्या ठिकाणी आणलं गेलं नाही, तर ते लोक स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि इतकंच नाही तर त्यांनी Antarwali Sarati to Mumbai long march काढला जानेवारी चोवीसमध्ये, आणि या लॉंग मार्चला सुद्धा या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. त्या ठिकाणी हजारो वाहनांचा ताफा, लाखो लोक, अगदी करोड लोक त्या ठिकाणी वाशीपर्यंत पोहोचले. सरकारनं वाशीला त्या ठिकाणी अडवलं. मुख्यमंत्री यांनी एक ड्राफ्ट दिला सगळे सोयरेचा. आणि म्हणजे इथं लोकांना कुणी आणलं नाही, कुणी रसद पुरवली का नाही हे याच्यातून बघा. आणि रसद पुरवायला आहेच काय त्यांच्याकडं, आणि हे का पुरवतील? जर कुणी म्हणत असेल शरद पवारांनी रसद पुरवली, तर आता जरांगे पाटलाचं आंदोलन आणखी पीक पिरियडमध्ये आहे आणि अशा वेळेस शरद पवारांनी या ठिकाणी मंडल यात्रा काढलेली आहे ओबीसी आरक्षणासाठी. म्हणजे हे कशाला पुरवतील? फक्त ही एक मोडस ऑपरेंडी आहे, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि आताही मुंबईला त्यांच्यासोबत या ठिकाणी लाखो लोक जाणार आहेत किंवा करोडो बांधव जाऊ शकतात, मुंबईला गणपती पाहायला जाऊ शकतात. आणि तिथंसुद्धा या ठिकाणी पाच लाखाच्या आसपास स्वयंसेवक आहेत आणि यातले एक ते दोन लाख स्वयंसेवक हे विविध गणेश मंडळांना सहकार्य करणार आहेत आणि ते पदरच्या खर्चानं जाणार आहेत. गाडीत गाडीत ज्या गाडीत बसणार आहेत तिथं ते कॉन्ट्रीब्युशन देणार आहेत, स्वतःचे पैसे खर्च करणार आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांना रसद कुणाची असं जर कोणी म्हणत असेल तर ही फक्त आणि फक्त मोडस ऑपरेंडी आहे.